हा देश हिंदूंचा, ही भूमी हिंदवी स्वराज्यातली, पण इथं जन्मलेले काही जयचंद हे आजही मुघली आक्रमकांचं गुणगान करत असतात. यांना त्यांचाच आवडतो. देश स्वतंत्र झाल्यापासून या डाव्या विचारांच्या मुघली मनसबदारांनी पुढच्या पिढ्यांना बिघडवण्यासाठी चुकीचा इतिहास मांडण्याचं काम केलं. ही ट्विस्टेड हिस्ट्री या लेफ्टिस्ट हिस्टोरियन्सनी आपल्या देशाला दिलेली देण आहे. त्या चुकीच्या इतिहासाला बदलण्याच्या दृष्टीनं आपण कुठल्याही सुधारणा करण्याचं धाडस आजवर केलेलं नाही आहे. हा आपल्यातला इनबिल्ट बोट चेपेपणा आहे म्हणावं. पण या बोट चेपेपणाला, सो कॉल्ड सहिष्णू वागण्याला अजून किती काळ दोष द्यायचा आपण? कधीतरी यातून बाहेर यायला हवंच की. परत त्यासाठी प्रयत्न केले जात नाही आहेत का? तर आताशा ह्या प्रयत्न होऊ लागलेले आहेत. चित्रपट हे तसं सशक्त माध्यम आहे. स्वतंत्र भारताच्या कित्येक पिढ्या या सिनेमानं घडवल्या आणि बिघडवल्या देखील. सोव्हिएत रशिया आणि अमेरिकेमध्ये सुरू असलेल्या शीतयुद्धात दोन्ही महासत्ता या सिनेमाच्या माध्यमातून आपल्या विचारधारेचा प्रचार प्रसार जगभर करू पाहत होत्या. यावरूनच तुम्हाला सिनेमा हे माध्यम किती महत्त्वाचं आहे हे लक्षात आलं असेल. सिनेमा या माध्यमाचा वापर नरेटिव्ह सेटिंगसाठी परफेक्टली होऊ शकतो हे व्यवस्थित समजून उमजून असणाऱ्या आजच्या पिढीसमोर मी हे सारं का म्हणतोय, कारण नुकताच एक महत्त्वाकांक्षी सिनेमा प्रदर्शित होणार आहे, ज्याचा ट्रेलर परवा रिलीज झाला आहे आणि हा सिनेमा एक नवं वैचारिक वादळ निर्माण करणार हे ज्यांना समजलंय त्यांच्या पायाखालची वाळू सरकायला सुरुवात झाली. या लिबरल गांडूंनी लागलीच जो थयथयाट सुरू केला आहे त्यावर बोलायला हवंय. होय, मी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांवरच्या Chhava या सिनेमाबद्दल बोलतोय. एक हिंदू म्हणून तर यावर ठामपणे बोलायलाच हवंय, म्हणूनच हा शब्द प्रपंच. मित्रो नमस्कार, मी prabhakar suryavanshi आणि तुम्ही पाहताय तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. दाखले महाराज म्हणजे माझ्यासारख्या मराठी माणसाच्या मनाचा हळवा कोपरा. समाजातल्या एका नीच प्रवृत्तीने जाणीवपूर्वक ज्यांची बदनामी केली, ज्यांचं चारित्र्य हनन केलं, त्या छत्रपती संभाजी महाराजांची कीर्ती अफाट आणि कर्तृत्व अचाट होतं. पण आम्ही कपाळ करंटे आपापसात विभागले गेलो, जातीपातीत वाटले गेलो आणि यवनांच्या कपटी जाळ्यात फसत गेलो. अरे नादानांनो, तो शिवतेजाचा अंश होता रे, त्यात खोट कशी असेल? त्या धर्मवीरानं जे धर्मासाठी सहन केलंय ते अशक्य कोटीतलं आहे, त्याची तुलना कोणाशीही होऊ शकत नाही, असं अतुलनीय आहे ते. माझ्या राजाचं तेच शौर्य, तीच अचाट आणि अफाट करणी कुणीतरी चित्रपट रूपानं मांडू पाहत आहे. त्यासाठीच एक सिनेमा बनवला गेलाय ज्याचं नाव Chhava. या सिनेमाचा नुसता ट्रेलर बाहेर आलाय तर हिंदुत्वाचा बुरखा पांघरलेल्या काही बाटग्यांच्या बुडाला देखील आग लागली आहे, बाकीच्यांतर लागलीच आहे.
हा सिनेमा पुन्हा एक ज्वलंत नरेटिव्ह सेट करणार. खरं तर नरेटिव्ह हा शब्दच चुकीचा आहे, खरं तेच मांडलं जाणार आहे, नरेटिव्ह नाही आहे. पण हे सत्य इतकं जहाल आणि तेजपुंज असं आहे की त्या सत्याच्या स्पर्शानं हिंदुस्थानातला तरुण एका आगळ्या वेगळ्या जोशानं जागृत होईल. झोपलेला निद्रिस्त हिंदू आपण जो म्हणतो ना, तो अख्खा हिंदू समाज जर का जागा झाला तर डाव्यांच्या विजारी पिवळ्या होतील नाही का? त्यांच्या काळ्या कर्तुती जगासमोर येतील. माझा राजा किती महान होता हे अख्ख्या हिंदुस्थानालाच नव्हे तर जगालाही समजेल आणि तेच या लोकांना नको आहे. खरं तर सिनेमाच्या ट्रेलरवर भाष्य करणं ही खरं तर एक जोखीम असते, कारण सिनेमाचा ट्रेलर टीजर बनवताना सिनेमातलं जे बेस्ट ऑफ बेस्ट असतं तेच तोडून तोडून जोडलं जातं आणि ट्रेलर बनवला जातो, सारी कट पेस्टची कमाल असते. पण प्रत्यक्षातला सिनेमा नेहमीच वेगळा निघतो, त्यामुळे मी आता काही ट्रेलरवर भाष्य करणार नाही. पण ट्रेलरमध्ये जी काही दृश्य दाखवली गेली आहेत त्यावरून मुद्दाम काही नतद्रष्टांनी आकांड तांडव सुरू केलं आहे. त्यांना सिनेमा रिलीजच होऊ द्यायचा नाही आहे. त्यांना ट्रेलरमध्ये दाखवलेल्या गोष्टींबद्दल किती मनपूर्वक आक्षेप आहे हे सगळ्यांना माहिती आहे. त्यांना सिनेमा रिलीज होऊ द्यायचा नाही. कारण काय तर महाराजांच्या अस्मितेचं पुढे केलं जात आहे, पण पोटदुखी वेगळीच आहे. हल्लीच राम मंदिर प्रतिष्ठापनेला एक वर्ष पूर्ण झालं, त्या धक्क्यातून आता कुठंतरी हे लिबरल सावरत होते, तेवढ्यात Chhava नामक सिनेमाचा ट्रेलर रिलीज झाला आणि सगळ्याच इस्लामिस्ट लिबरल गांडूंच्या बुडाला पुन्हा आग लागली. सोशल मीडियावरचा थयथयाट आपण पाहिला, अनुभवला यांचा. काही संघटना जाग्या झाल्या आणि त्यांनी महाराजांच्या लेझिम नृत्यावर आक्षेप घेतला. खरं तर Bollywood वाल्यांना ऐतिहासिक कलाकृतींना हात लावताना त्यातलं ऐतिहासिक मूल्य जपण्याचं भान का राहत नाही याचं मला नेहमीच आश्चर्य वाटत राहिलंय. तुम्हाला आठवत असेल तर 2020 साली तानाजीसारखा एक मराठा साम्राज्याबद्दलचा सविस्तर भाष्य करणारा भव्य दिव्य सिनेमा Bollywood मध्ये बनवला गेला. नाहीतर होत काय आलंय तर Bollywood म्हणजे इस्लामी शासनकर्त्यांचे गोडवे गाण्याचा कट्टाच बनलेलं होतं. कट्टा कशाला कोठा म्हणा. युसुफ खान उर्फ दिलीप कुमारच्या मुघले आझमपासून ऋतिक रोशनच्या जोधा अकबरपर्यंत आपण हेच पाहिलंय की सगळीकडे मुसलमानांचा उदो उदो. खरा इतिहास कोणी सांगितलाय का? त्याहीपेक्षा मला ज्या मुद्द्यांबद्दल सविस्तर बोलायचं आहे त्यातला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे Bollywood चं झालेलं उर्दूकरण, इस्लामीकरण. काही वर्षांपूर्वी एक लाट आली होती Bollywood मध्ये, सुफी स्टाईलची गाणी, त्यातले या रब्बा, या खुदा, इल्तजा असे बोजड बोजड उर्दू शब्द आणि त्यातून हिंदू बहुसंख्यांच्या मनावर यांचा अल्ला अलमायटी ठसवण्याचा पुरजोर प्रयत्न. त्याच्याही आधीचा थोडंसं 80च्या दशकात कादर खान नावाचा कलंदर हरहुन्नरी प्राध्यापक सिनेसृष्टीत आला. कथा पटकथा लेखन करता करता गाणी लिहू लागला, मग सिनेमात अभिनयही करू लागला. एक उत्तम अभिनेता, रादर अष्टपैलू अभिनेता असं आपण कादर खान यांचं वर्णन करू शकतो. पण कलाकाराचा बुरखा पांघरून आलेला हा कट्टर मुसलमान, 5 वक्त का नमाजी, 2 बार का हाजी, म्हणजे हजला जाऊन आलेला, वारंवार त्याच्या सिनेमातल्या प्रेझन्सनं उघडा पडत गेला. मग तो त्या सिनेमाचा कथालेखक असला की कथेत इस्लाम, खुदा, अल्लाह, ख्वाजा का दरबार असं सगळं प्रकट व्हायचं.
खुदा हाफिजवाला एक सज्जन मुसलमान चिच्चा असायचा सिनेमात. हिंदू पंडित पण असायचा, पण तो लालची, बलात्कारी, शोषणकर्ता दाखवला जायचा. बनिया, लाला हे सारे हिंदू लोक जे असायचे ना ते खलनायक असायचे. आणि रहीम चाचा सज्जन, नायिकेला वाचवणारा, नायकाला मदत करणारा. अमिताभच्या कित्येक सिनेमात 786वाला बिल्ला कशाचं प्रतीक म्हणून वापरला जायचा? हिंदू नायक विजय दंडावर मुसलमानी 786चा बिल्ला लावून खलनायकांना लोळवायचा. आता कुली सिनेमा पाहिला तुम्ही, त्यात नायकाला मदत करणारी ती घार किंवा ते मिनी गरुडाचं नाव काय होतं तर अल्ला रखा. सातत्यानं हिंदी सिनेमातून, Bollywood च्या सिनेमातून इस्लाम धार्जिना विचारप्रवाह प्रमोट केला जायचा. सातत्यानं इस्लामी प्रतीकं दाखवली जायची. या सगळ्या इस्लामीकरणाला तोडून हिंदुस्थानच्या मनोरंजन व्यवसायाची मक्का समजली जाणारी बॉलिवूडी खानावळ आणि त्यांची वळवळ संपवायला जो पुढे आला त्याला संपवलं गेलं. अलीकडचं उदाहरण जर द्यायचं झालं तर सुशांत सिंग राजपूतचं देता येईल. पण मित्रो, आधेमध्ये तानाजी किंवा छावासारखे सिनेमे जर प्रदर्शित झाले तर Bollywood चं हे जे काही इस्लामीकरण झालंय त्याचं शुद्धीकरण करता येईल की. ChhavaTrailer रिलीज झाला आणि आकांड तांडव सुरू झालं. नुसतं महाराष्ट्रातलं घेऊ नका, तिकडे देश पातळीवरही दिल्लीतल्या काही इस्लाम धार्जिन्या यूट्यूबर्सनी Chhava म्हणजे इस्लामोफोबिया आहे असा नरेटिव्ह पसरवायला सुरुवात केली. कारण पहिल्यांदाच कुठल्याशा हिंदी सिनेमात काही असे डायलॉग आहेत की जे ऐकल्यावर यांच्या पार्श्वभागाला आग लागते. पहिला डायलॉग, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर ते भिकारडं टोपी विणणारं पात्र औरंग्या मराठेशाहीला नेस्तनाबूत करण्याच्या इराद्यानं दख्खन मुलखात दाखल झालं. पण त्याला वाटलं शिवा गेला, आता मला रान मोकळं आहे. पण त्या मोकळ्या रानात शिवाचा Chhava मोकळा फिरतोय हे त्याच्या ध्यानीमनी नव्हतं.
शेर नहीं रहा, लेकिन Chhava अभी भी जंगल में घूम रहा है.
दुसरा डायलॉग, मराठ्यांच्या हिंदवी स्वराज्यावर वाकडी नजर टाकणाऱ्याला उभं चिरून टाकण्याची धमक दाखवणारा.
फाड़ देंगे मुगल सल्तनत की छाती अगर मराठा साम्राज्य के विरुद्ध सोचने की जुर्रत की.
आता हा तिसरा डायलॉग, याला डायलॉग नाही म्हणता येणार, खरं तर हा मंत्रोच्चार आहे जो पूर्णतः उत्तरेत वापरला जातो.
नमः पार्वती पतये हर हर महादेव.
मराठे हा जयघोष फक्त हर हर महादेव असाच करत. चला, सिनेमा आहे त्यामुळं थोडीशी सिनेमॅटिक लिबर्टी चालून जाते. पण या सगळ्या सकारात्मक बाबी ज्या आता घडतायत त्या छावामुळे घडताना दिसू लागलेल्या असताना ज्यांचं इस्लामी साम्राज्य खालसा होताना दिसतंय त्यांच्या आणि इतर डाव्या लिबरल लांड्यांच्या गांडीला Chhava का झोंबतोय, तर त्यात एका हिंदू छत्रपतीला बेसावत गाठून अटक करत 40 दिवस त्याला हाल हाल करून मारलं गेलं. पण त्या धर्मवीरांना आपला धर्म बदलला नाही. म्हणजे खरा धर्म कोणता होता?
हिंदुत्व हा विचार खरं तर छत्रपती संभाजी महाराजांच्या एकूण व्यक्तिमत्वातला सगळ्यात मौल्यवान आणि महत्त्वाचा पैलू आहे, जो खड्यासारखा यांच्या गळ्यात अडकणार आहे. इस्लामचं उदात्तीकरण करणाऱ्या भाटांची इथं पंचायत होणार आहे. बदफैली रंगेल अकबराला प्रेमवीर बनवण्यासाठी, सेक्युलर बनवण्यासाठी हिंदू जोधाबाईचं पात्र निर्माण करून आपली पोळी भाजणाऱ्यांची अडचण होणार आहे. आता आपले सख्खे सोबती, आपलं अख्खं कुटुंब ज्यांना क्रूरपणे संपवलं सत्तेसाठी, त्या क्रूर कर्मा औरंग्याची सत्ता पिपासू वृत्ती जगासमोर येणार आहे, हे दुखणं आहे.
पूरे खानदान की लाश पर खड़े होकर हमने ये ताज पहना था.
हा औरंगा जो आहे या सिनेमातला काय बोलतोय बघा, दुखणं आहे या लिबरल लांड्यांचं. म्हणून यांना Chhava प्रदर्शित व्हायला नकोय. नुसता ट्रेलर आला तर यांच्या बुडाला लागल्या ज्वाळा, यांचा एवढा जळफळाट झाला. जेव्हा हा अख्खा सिनेमा मुंबई महाराष्ट्रच नाही तर देशभरात जगभरात रिलीज होईल तेव्हा काय होईल? कैलास जीवनचा खप तर परवापासून वाढला आहे. मला वाटतं आता कैलास जीवनवाल्यांना प्रोडक्शन वाढवावं लागणार आहे, 3-3 शिफ्टमध्ये काम करावं लागणार आहे. फक्त सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली लेझिमसारखा प्रकार चक्क महाराज खेळतायत हे दाखवताना दिग्दर्शकानं कुठल्या इतिहास संशोधकाशी सल्लामसलत केली होती हे सुद्धा त्यांनी जगजाहीर करावं. काही लोक सरसकट या विरोधाला गाडून टाका म्हणताना महाराजांना नाचताना दाखवलेलं खपवून घेत आहेत, तेही चुकीचंच आहे. माझ्या राजाची एक डिग्निटी होती, आजही आहे, ती कायम राखली गेली पाहिजे. आपल्या 9 वर्षांच्या राजकीय कारकिर्दीत 11 लढाया लढून त्या 11च्या 11 जिंकणारा आमचा राजा संभाजी होता. वयाच्या 9व्या वर्षी वडिलांचं बोट पकडून तो आग्र्याला औरंग्याच्या दरबारात बिनधास्त जातो, पित्यासह कैदही भोगतो आणि जीवावर उदार होत पेटाऱ्यात बसून पलायनही करतो. पुढे हजारो मैलांची वाट तुडवत ज्यानं उत्तरेतून दख्खन गाठलं तो संभा माझा राजा होता. या महाराष्ट्राच्या मातीनं विजयाचे आणि आनंदाचे क्षण जसे अनुभवलेत तसेच दुःखाचा डोंगरा एवढा आवेगही अनुभवलाय. झळाळणाऱ्या गडकोटांनी जसे युद्ध विजयाचे मंत्रमुग्ध दिवस पाहिलेत तसाच भयान काळाकुट्ट दिवसही अनुभवलाय. महाराज गेलेत. स्वराज्याचा रक्षण करता संस्कृत ग्रंथांचा निर्माता, एक नव्हे दोन नव्हे तर तब्बल 5 शत्रूंशी 8.5 वर्ष झुंजणारा शूर सेनानी, आपल्या हयातीत आपल्या कारकिर्दीत स्वराज्याची एक इंचही जमीन शत्रू जिंकू न देणारा आणि स्वराज्यासाठी ऐन तारुण्यात आपलं जीवन अर्पण करणारा, स्वतःच्या तेजानं प्रकाशमान होत भारतीयांना स्वातंत्र्याची दिशा दाखवणाऱ्या आणि त्या अमूल्य त्यागानं तुमच्या आमच्यासारख्या पामरांच्या रक्तात स्वाभिमानाचा अंगार फुलवणारा हा स्वराज्याचा सह्याद्रीचा Chhava म्हणजेच ज्वलन ज्वलन तेजस छत्रपती संभाजीराजे भोसले. या तेजोगोलाचा अवमान अपमान अनुमान कुठलाही मावळा सहन करणार नाहीच आहे. पण कोणी त्यांच्या या यशोगाथेला जगासमोर येण्यास आडकाठी आणत असेल तर त्या सगळ्या वैचारिक शेंडा बुडका छाटलेल्यांचं उरलेलं बोंडूकही छाटण्याची धमक या मावळ प्रांतात आजही आहे.
ही धमक दाखवण्याची वेळ महाराष्ट्रावर येऊ नये एवढीच अपेक्षा आहे. बाकी तो शिवबाचा Chhava होता, भलेही काही नतद्रष्टांमुळे बदनामीच्या फेऱ्यात अडकवला गेला असेल, काळ्या पांढऱ्या शेडमध्ये रंगवला गेला असेल, पण Chhava हा शेवटी छावाच असतो. त्याच्या डरकाळीनं या इस्लामी Bollywood ची पाटलोन पिवळी झाली एवढं नक्की. ईद उपर महाराष्ट्रातल्या विचारवंतांनी सामंजस्याने घ्यावं. सोशल मीडियावर गरळ ओकण्यापेक्षा सिनेमाच्या निर्मात्यांना, दिग्दर्शकांना समजवावं. शक्य असतील तर बदल करून घ्यावेत जे खटकतायत, पण Chhava सिनेमागृहात झळकलाच पाहिजे. उदयन महाराजांनी काल म्हणे तसा प्रयत्न केलेला आहे, बघूया काय होतंय. पण काही झालं तरी Chhava अटकेपार प्रदर्शित झालाच पाहिजे. तो होऊ नये यासाठी आकाश पाताळ एक करणाऱ्या इस्लामी डाव्यांचा हा कुटील डाव हाणून पाडायलाच हवा. तेव्हा डोक्यातली राग झटका, लेझिम असो की ब्रेक डान्स, तो वगळून हा सिनेमा रिलीज करून घ्या आणि या लिब्रांडूंच्या बुडाला लागलेली आग अजून भडकू द्या. मित्रो, यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये जरूर व्यक्त करा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.